आहे की मागच्या लक्षवेधीमध्ये मी हा विषय घेतला होता. जे बोगस बियाणं आलं होतं त्या बोगस बियाण्याच्या संदर्भामध्ये सभागृहामध्ये प्रश्न उपस्थित केला. त्याच्यानंतर त्या बोगस बियाण्यांच्या कंपन्यांवर ब्लॅकलिस्टेडची कारवाईसुद्धा करण्यात आली आणि अधिकाऱ्यांवर सुद्धा कारवाई करण्यात आली होती. लक्षवेधी क्रमांक 1356 हा लक्षवेधी क्रमांक होता आणि त्या लक्षवेधीमध्ये त्या ठिकाणी असणारे कृषीमंत्री यांनी त्यावेळेस सांगितलं होतं की साधारण बियाणे तपासण्याबाबतच्या जे काही पद्धती आहे त्या पद्धतीमध्ये सुधारणा करण्यात येईल. आणि त्यांनी आता एक पत्र पाठवलं, एक समिती गठीत केली. त्या समितीमध्ये कॅबिनेट मंत्री कृषी हे पण राहणार आहे, राज्यमंत्री कृषी हे पण राहणार आहे, जिल्ह्याचे पालकमंत्री, संबंधित जिल्ह्याचे जे जे कोणते जिल्हे असेल त्या जिल्ह्याचे पालकमंत्री आणि कृषी विभागाचे मुख्य सचिव, कृषी विभागाचे आयुक्त आणि विधिमंडळातील 10 सदस्य अशी एक समिती गठीत करण्यात आली. आणि या समितीद्वारे एक स्टँडर्ड ऑपरेटिंग सिस्टीम प्रोसिजर ही त्या ठिकाणी कशी राबविण्यात यावी या दृष्टीने नवीन टेक्नॉलॉजीचा वापर करून या ठिकाणी आम्ही हे विषय करणार आहे. भविष्यामध्ये बोगस बियाण्यांची खैर नाही हेच यावेळेस सांगावं लागेल. यासाठी बनवण्यात आली की साधारण बियाणे तपासणीबाबतच्या उत्तरदायित्वाच्या कार्यपद्धतीमध्ये बदल करायला पाहिजे. म्हणजे जुनी जुनी पद्धत ही जर अडॅप्ट केली तर ते कुचकामी ठरते. ॲडव्हान्स टेक्नॉलॉजी आलेली आहे आणि ही ॲडव्हान्स टेक्नॉलॉजी वापरण्याच्या संदर्भामध्ये नवीन स्टँडर्ड ऑपरेटिंग प्रोसिजर तयार करण्याच्या संदर्भामध्ये एक SOP बनवण्याच्या संदर्भामध्ये ही समिती त्या ठिकाणी मदत करणार आहे. जर काही त्याच्यामध्ये बदल करायचे असेल तर ते बदल सुचवण्याचे अधिकारसुद्धा या समितीला राहणार आहे. त्यामुळे नक्कीच शेतकऱ्यांसाठी ही समिती चांगलं काम करेल याच्यामध्ये माझ्या मनात कुठेही शंका नाही. समिती बनलेली आहे. या समितीद्वारे आता एक 15 दिवसात याची मीटिंग होईल. या मीटिंगमध्ये साधारण SOP ठरवण्यात येईल की या मीटिंगमध्ये समोर या बियाणे तपासणीच्या संदर्भात काय करायला पाहिजे याचा अभ्याससुद्धा आम्ही या येत्या 15 दिवसामध्ये करणार आहे. आणि बियाणे तपासणीच्या संदर्भामध्ये ॲडव्हान्स टेक्नॉलॉजी कुठली आलेली आहे, ही ॲडव्हान्स टेक्नॉलॉजी कुठल्या ॲडव्हान्स टेक्नॉलॉजीचा वापर त्या ठिकाणी करायला पाहिजे याच्या सूचनासुद्धा आम्ही आयुक्त आणि मुख्य सचिवांना करणार. ते अजून ठरलेलं नाही आहे. सध्या राज्यस्तरीय ही समिती स्थापन करण्यात आली आहे. तसं पत्र कालच मला आलेलं आहे आणि त्या समितीमध्ये मी पण आहे. मला एका गोष्टीचा आनंद आहे की मी या बोगस बियाण्याच्या विरोधात लावलेल्या प्रश्नाला उत्तर म्हणून हे सगळी प्रोसेस करण्यात आलेली आहे आणि बोगस बियाण्याच्या संदर्भात विधिमंडळामध्ये भविष्यामध्ये कडक कायदे करण्यात येतील.